जामनेरच्या राजकारणात खळबळ उडवणारी एक बातमी. जामनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाच्या साधना गिरीश महाजन यांची आज बिनविरोध निवड होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. साधना महाजन यांच्या विरोधात अर्ज दाखल केलेले रुपाली पारस ललवाणी काँग्रेस, प्रतिभा संतोष झालटे राष्ट्रवादी शरद पवार पक्ष व स सरिता ज्ञानेश्वर बोरसे राष्ट्रवादी अजित पवार गट या तिघांनी गुरुवारी माघार घेतल्याने ही खळबळजनक बातमी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. विरोधक माघार घेणार अशी चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून होती. या चर्चेला आज पूर्णविराम मिळाला. अखेर साधनाताई गिरीश महाजन तिसऱ्यांदा लोकनियुक्त नगराध्यक्ष होत आहेत, याचा जल्लोष भारतीय जनता पक्षाकडून साजरा केला जात आहे. जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांची व्यूहरचना म्हणा किंवा विरोधकांची सपशेल माघार म्हणा, याला कारणीभूत ठरली आहे. एकत्रित विरोधक जामनेरला कधी लाभलेच नाही अशी जी चर्चा होती ती खरी ठरली आहे. विरोधकांनी महाविकास आघाडीने जो बोलबाला केला होता, जो गाजावाजा केला होता, तो या निमित्ताने सपशेल फे फेल ठरला आहे. याबाबत महाविकास आघाडीचा कोणताही नेता अद्याप समोर बोलायला तयार नाही. हे कसे घडले, कोणी घडवले आणि यामागचे कारण काय याची चर्चा आज पुन्हा सुरू झाली आहे. या चर्चेचा समारोप केव्हा होतो, विरोधक कोणत्या चेहऱ्याने आता नगरपालिकेच्या इतर प्रभागात मते मागण्यासाठी पुढे येतात, हे येणारा काळ ठरवेल. आज जामनेर नगरपालिकेचे दोन नगरसेवक बिनविरोध झाले आणि नगराध्यक्षपद बिनविरोध झाले, ही मोठी ब्रेकिंग बातमी आहे.